मित्र हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या समुद्रकिनारी असलेला शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला आणि सोमवारी जी ही दुर्घटना घडली त्यानंतर आज बुधवारी तिथे राजकीय आगडोंब उसळलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे, sharad pawar आणि नाना पटोले यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आत्ता रविवारी या महाविकास आघाडीने एक नवं आंदोलन उभं करायचं ठरवलेलं आहे. आता इथे दोन गोष्टी आहेत. एक तर पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संताप आहे, पण या संतापाचा उपयोग हा महाविकास आघाडी शिवछत्रपतींच्या अस्मितेसाठी, शिवछत्रपतींवरच्या श्रद्धेसाठी करून घेणार आहे की स्वतःच्या राजकारणासाठी करून घेणार आहे, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आदित्य ठाकरे यांनी आज मालवणच्या समुद्रकिनाऱ्याजवळ असलेल्या या दुर्घटनास्थळी भेट देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याबरोबर विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे, जयंत पाटील ही सगळी नेते मंडळी होती. पण मात्र आदित्य ठाकरे यांनी सुरुवातीला जी काही या ठिकाणी जाऊन एक वेगळी सहानुभूती, एक वेगळं जनमत आपल्या बाजूने मिळवलेलं होतं, तेच जनमत भाषण करताना गमावलेलं आहे. आणि आत्ता रविवारी, येत्या रविवारी मुंबईमध्ये हा जो सगळा निषेधाचा कार्यक्रम होणार आहे, संतापाला वाट करून देण्याचा जो कार्यक्रम होणार आहे, हा कार्यक्रम राजकीय असणार आहे की शिवप्रभूंवरच्या श्रद्धेखातर असणार आहे, हा देखील एक विचार आत्ता सगळ्यांनाच करावा लागणार आहे. काय आहे हे सगळं मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नुकतीच उद्धव ठाकरे यांची एक पत्रकार परिषद संपली. या पत्रकार परिषदेला sharad pawar होते आणि नाना पटोले होते. नाना पटोले यांनी तर या संदर्भातली जी काही एक छोटी रीळ बनवली होती ती देखील या निमित्ताने दाखवून घेतली. आणि आत्ता बघा, शिवछत्रपतींचा पुतळा इथे कोसळला, ही अत्यंत संतापजनक आणि चीड आणणारी गोष्ट आहे. ही ज्यांनी कोणी केली त्या प्रत्येकाला कडक शासन होणं गरजेचं आहे. हे सगळं होत असताना म्हणजे आत्ता जो सकाळी तिथे राडा झाला आणि जिल्हाधिकारी किशोर तावडे असतील किंवा सौरभ कुमार अगरवाल असतील यांनी जी काही राज्य शासनाच्या इब्रतीची माती केली ते पाहिल्यानंतर आदित्य ठाकरे आणि त्यांच्याबरोबर गेलेले जे काही नेते आहेत त्यांना एक जनमताचा पाठिंबा मिळेल की काय अशी गोष्ट आपल्याला समाज माध्यमांवर धडाधड बघायला मिळू लागली. या ठिकाणी दोन्ही गटांनी एकमेकांचे रस्ते अडवले होते आणि आडमुठेपणा करायला सुरुवात केली होती. आणि पण त्यानंतर आदित्य ठाकरे हे इथून बाहेर गेल्यानंतर मग थोड्या वेळाने आदित्य ठाकरे यांनी भाषण केलं. आदित्य ठाकरे यांचं हे जे भाषण आहे हे पूर्णतः राजकीय होतं. त्यांच्या वडिलांनी मुंबईमध्ये जी पत्रकार परिषद घेतली, ही पत्रकार परिषद ज्या पद्धतीत घेतली त्यात नाना पटोलेंनी देखील आपला राजकीय डाव साधून घेतला, पण उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीत मुद्दे उपस्थित केले आणि जो कार्यक्रम दिलाय, येत्या रविवारी हुतात्मा चौकामध्ये हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून संतप्त शिवप्रेमींचा मोर्चा, महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मोर्चा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा मोर्चा गेटवे ऑफ इंडिया म्हणजे भारताचं जे प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत जाणार आहे आणि तिथे असलेला जो शिवछत्रपतींचा पुतळा आहे त्या पुतळ्यासमोर सगळेजण नतमस्तक होणार आहेत आणि त्यानंतर सरकारला जोडे मारा आंदोलन केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की हा जर संपूर्ण सगळा संताप आहे हा शिवप्रेमींमध्ये आहे, शिवछत्रपतींच्या मावळ्यांमध्ये आहे, हा शिवछत्रपतींना मानणाऱ्या प्रत्येकाच्या मनात आहे, हे अगदी खरं आहे. या संदर्भातली सरकारने केलेली जी काही गोष्ट आहे मग ती नौदलाने करो किंवा PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने करो किंवा त्या ठेकेदाराने करो. मित्र हो, हा जो शिल्पकार आहे जयदीप आपटे नावाचा, जो आता फरार आहे, त्याने सोशल मीडियावर आपल्या काही मित्रमंडळींना जे काही सांगितलंय ते तितकंच संतापजनक आहे. अफजल खानाबरोबर झालेल्या झटापटीमध्ये शिवछत्रपतींच्या चेहऱ्यावर एक घाव आहे आणि तो घाव देखील आपण कसा या पुतळ्याच्या घडवताना किंवा हे शिल्प साकारताना तिथे दाखवलेला आहे आणि हुबेहूब पुतळा करायचा प्रयत्न केलाय असं त्याने आपल्या काही मित्रमंडळींना सांगितलेलं आहे. मग हा पुतळा उभारताना नेमकं कोणता इतिहास या शिल्पकाराने अंगीकारला होता किंवा तो त्याने पाहिला होता, अभ्यासला होता, हा देखील प्रश्न आता ऐरणीवर येणार आहे. आणि सोशल मीडियावर किंवा सोशल समाज माध्यमांवर या जयदीप आपटेने जे काही आपलं ज्ञान अज्ञान पाजळायला सुरुवात केलेली आहे हा देखील एक संतापाचा भाग आहे. मग असं असताना जेव्हा हे बघा, ह्या सरकारबद्दल संताप आहे, आता पुतळा कोसळला, ही सोमवारी घडलेली दुर्घटना आहे आणि जर अशाच पद्धतीत हा संताप जर उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या काही सहकाऱ्यांना जर आणखी या संतापाचं परिवर्तन लोकक्षोभामध्ये करता आलं असतं तर हे सरकारही कोसळू शकेल किंवा हे सरकारही कोसळेल अशा पद्धतीची एकूणच परिस्थिती दिसते. आणि हे सरकार कोसळावं असं कोणाला वाटतंय, तर हे सरकार कोसळावं असं महायुतीतल्याच काही लोकांना वाटतंय. मग ते लोक कोण आहेत, तर ते मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांवर लाठी हल्ला करा किंवा त्यांना ठोकून काढा सांगणारे आहेत, किंवा जर महाविकास आघाडीचे लोक हे राजकोट किल्ल्यावर जाणार होते त्याच वेळेला भाजपच्या समर्थकांना आणि नेत्यांना तिथे येऊ देणारे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी हे देखील आहेत. जिल्हाधिकारी किशोर तावडे आणि सौरभ अगरवाल या दोघांवरही अत्यंत कडक कारवाई करण्याची गरज आहे, कारण त्यांनी हा जो काही तमाशा केलेला आहे, त्यांनी त्यांचं राजकारण केलं असेल किंवा भाजपच्या नेत्यांनी eknath shinde यांना नीचा दाखवण्यासाठी किंवा त्यांना अडचणीत आणण्यासाठी आणि सरकारला अडचणीत आणण्यासाठी जे काही केलं असेल, त्यामुळेच असं म्हणावंसं वाटतंय की उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या राजकारणापेक्षा शिवछत्रपतींच्या पुतळ्याची झालेली जी काही अवहेलना आहे त्यावर अधिक फोकस करणं हे गरजेचं आहे. पण उद्धव ठाकरे यांनी बघा, उद्धव ठाकरे हे माजी मुख्यमंत्री आहेत, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते प्रमुख आहेत आणि राजकारण करणं हा त्यांचा व्यवसाय आहे, हा त्यांचा प्रांत आहे, हा त्यांचा उद्योग आहे. पण म्हणून शिवछत्रपतींच्या या पुतळ्याच्या बाबतीत त्यांनी राजकारण करावं का, हा देखील इथे प्रश्न शिवप्रेमींच्या मनात आल्यापासून राहत नाही. हे खरं, याचं स्वागत करायलाच हवं की जो संताप आणि जो प्रक्षोभ लोकांमध्ये आहे त्याला वाट करून देण्यासाठी जे आंदोलन त्यांनी हाती घेतलेलं आहे की सरकारला जोडे मारा, तर सरकारला जोडे मारा पण त्याच्याऐवजी काय करा, कारण आता इथे आदित्य ठाकरे यांनी स्वतः राजगडावर दिलेल्या घोषणा या सरते शेवटी शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं कोसळणं आणि जी दुर्घटना घडणं याचा फायदा जर विरोधक स्वतःच्या सत्तेसाठी आणि स्वतःच्या सत्तेवर येण्यासाठी जर करणार असतील तर ते शिवछत्रपतींचं आणखी एक दुर्भाग्य म्हणावं लागेल. मित्र हो, ज्या वेळेला 2014 मध्ये पहिल्यांदा केंद्रामध्ये भाजप सत्तेवर आलं त्यावेळेला देखील शिवछत्रपतींना साकडं घालत नरेंद्र मोदी देशाच्या सत्तेमध्ये विराजमान झाले होते, कारण त्यांना हे ठाऊक होतं की महाराष्ट्रातला जो मराठी माणूस आहे, जो महाराष्ट्रीय आहे, तो शिवछत्रपतींच्या साठी त्यांच्यावरच्या श्रद्धेपोटी प्रचंड श्रद्धाळू आहे आणि त्यामुळेच 10 वर्ष आणि त्याच्या पुढचीही 5 वर्ष आता जर त्यांना मिळणार असतील तर अशा वेळेला नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवछत्रपतींच्या बाबतीत जी काही दुर्घटना घडलेली आहे त्यात जे दोषी असतील त्यावर कारवाई तर करायलाच हवी, पण आत्ता sharad pawar, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांनी देखील या पुतळ्याची जी काही हानी झालेली आहे, हा पुतळा जो काय कोसळलेला आहे त्याचा फायदा आपल्या महाविकास आघाडीपेक्षा शिवछत्रपतींच्या श्रद्धेसाठी करून घेणं हे गरजेचं आहे. आणि त्यामुळेच सरकारला जोडे मारा हा तर एक भाग त्यांना जो काय करायचा आहे तो इतर कोणत्याही कार्यक्रमात करता येऊ शकेल. जर उद्धव ठाकरे असं म्हणतायत किंवा आदित्य ठाकरे असं म्हणतायत की ही काही इथे राजकीय घोषणाबाजीची वेळ नव्हती, पण तेच आदित्य ठाकरे अर्ध्या तासानंतर पुन्हा स्वतःच्या भाषणाच्या वेळेला मिंदे सरकारबद्दलच्या घोषणा करतायत, युती सरकारबद्दल विरोधात घोषणा करतायत. हे काहीसं या मराठी जनतेला किंवा महाराष्ट्रातील नागरिकांना पचलेलं आणि पटलेलं नाहीये. त्यामुळे एकतर ठाकरेंना हे ठरवावं लागेल की शिवछत्रपतींच्या पुतळ्याचा जो काही अपघात झालेला आहे, जी काही दुर्घटना घडलेली आहे, त्यातून नेमकं काय साधायचं आहे. हे खरं आहे, दीपक केसरकरांसारख्या नेत्यांमुळे या सरकारचं आणखी मातेरं दिवसागणिक होत चाललेलं आहे. कारण केसरकर हे ज्या पद्धतीचा मंत्री म्हणून कारभार करतायत आणि प्रवक्ते म्हणून किंवा एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून जे बोलतायत ते अत्यंत चीड आणणार आहे. पुतळा तिथे पुन्हा उभा करू, 100 फुटाचा पुतळा उभा करू आणि मग जर आज सरकारमधलं कोणतंही काम हे जर कमिशनसाठी किंवा पैसे खाण्यासाठीच केलं जात आहे तर शिवछत्रपतींचा पुतळा हा देखील केसरकरांना आणि त्यांच्या सरकारला पुन्हा पैसे खाण्यासाठीच उभा राहायचा आहे का, हा देखील प्रश्न इथे पडतोय. ठाकरे असो किंवा शिंदे असो, या दोघांनाही त्यांचं त्यांचं राजकारण लखलाभ हो, पण ते राजकारण खेळताना त्यांनी शिवप्रेमींच्या श्रद्धेची आणि शिवप्रेमींवरच्या आस्थेची कोणतीही निंदा नालस्ती करू नये किंवा त्याच्याशी कोणताही खेळ करू नये, इतकंच महाराष्ट्रातील मराठी माणसाला आणि जगभरात विखुरलेल्या शिवप्रेमींना वाटतंय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना सरकार विरोधात जे काही तापवायचंय ते त्याने तापवावं, पण ते करत असताना महाविकास आघाडी म्हणून ते तापवण्यापेक्षा बघा या पत्रकार परिषदेमध्ये एक गोष्ट आपण नीट बघा, ज्या वेळेला तुम्ही ही पत्रकार परिषद बघाल, शरद पवारांनी ताबडतोब तिथे करेक्शन केलेलं आहे. ते म्हणालेत की शिवप्रेमींनी तिथे मोठ्या संख्येनं यावं. याला म्हणतात जाणता नेता आणि राजकीय नेता, की एखाद्या गोष्टीचा उपयोग कसा आणि किती बेमालूमपणे करायचा हे आज ठाकरेंना पवारांनी त्यांच्या घरातच दाखवून दिलेलं आहे. मित्र हो, जे काही घडतंय ते महाराष्ट्राला मान शर्मेनं खाली घालायला लावणारं घडतंय आणि त्यामुळे सरते शेवटी तुम्हा आम्हा सगळ्यांना, शिवछत्रपतींच्या भक्तांना आणि शिवप्रेमींना इतकंच म्हणावंसं वाटतंय, महाराज आम्हाला माफ करा. मित्र हो, या सगळ्या प्रकाराबद्दल, पुतळा कोसळण्याबद्दल आणि ठाकरेंनी त्यावर राजकारण करण्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि असेच काही महाराष्ट्राच्या राजकारणातले, समाजकारणातले आणि तुमच्या अवतीभोवतीचे थेट, अचूक, बिनधास्त आणि कुणाचीही भीडभाड न ठेवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आता महाराष्ट्र राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या प्रचंड तासागणिक प्रदूषित होत चाललेला आहे आणि या सगळ्या प्रदूषणामध्ये आपण स्वतःला सांभाळणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम ठरू शकतं. धन्यवाद.